हर घर तिरंगा घर घर तिरंगा या राष्ट्रप्रेम जागवणाऱ्या मोहिमेअंतर्गत नागपुरात भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाला समर्पित असलेल्या या उपक्रमाने संपूर्ण शहरात देशभक्तीचा जागर केला. ही रॅली 8 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता Nagpur महानगरपालिकेच्या मुख्यालयातून प्रारंभ झाली. मनपाचे अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक संस्था, नागरिक आणि विशेषतः युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत देशप्रेमाचा संदेश दिला. बाईकवर तिरंगा फडकावत सहभागी युवकांनी नागपूरच्या रस्त्यावरून राष्ट्रप्रेमाचा जयघोष केला. त्यांनी नागपूरकरांना 15 ऑगस्टपर्यंत आपल्या घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहनही यावेळी केले. या रॅलीचा उद्देश केवळ झेंडा फडकवण्यापुरता मर्यादित नव्हता, तर घरोघरी देशभक्ती पोहोचवण्याचा होता. नागपुरात मनपाच्या या उपक्रमामुळे स्वातंत्र्य दिन एक लोकआंदोलनाचा भाग ठरत असल्याचे चित्र स्पष्ट दिसून आले.
आपल्याकडे हर घर तिरंगा हा जो उपक्रम केंद्र शासनाने राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण राबवतो आहोत, त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते महानगरपालिकेमार्फत शहरामध्ये आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक पार्ट म्हणून आज आपण तिरंगा रॅली जी आहे, बाईक रॅली, ती आयोजित केलेली आहे. साधारणतः 200च्या पेक्षा जास्त अशा बाईक्स या आपल्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि आता इथे ती आपण आपल्याचा फ्लॅग ऑफ आपण करणार आहोत. या रॅलीबरोबरच आता पुढे 15 ऑगस्टपर्यंत जे आपले विविध कार्यक्रम आहेत ते सुद्धा महानगरपालिकेने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थित आपण हे करणार आहोत, ऑर्गनायझेशन करणार आहोत. लहान मुलांपर्यंत आपण पोहोचण्यासाठी विविध स्पर्धांचं आहे त्याचं आयोजन केलेलं आहे. तसंच काही झेंडे जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेमार्फत आपण झेंड्यांचे वितरण देखील करतो आहोत. जे आपले माजी स्वातंत्र्य सैनिक आहेत तर त्यांच्या सन्मानासंदर्भात देखील आपल्याकडनं विविध उपक्रम घेण्यात येणार आहेत. त्याचे एक पूर्ण डिटेल्स जे आहे ते सुद्धा आपल्याला राज्य शासनाने दिलेलं होतं. त्याच्या आधारावर आपण महानगरपालिकेचा कार्यक्रम जो आहे तो प्लॅनिंग केलेला आहे.